तुटून गेला पूर्णच. आयुष्य जगताना शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चपलेला कधीच नाव नसतं ठेवायचं, कारण भाकरी आज शिळी आहे पण त्याच भाकरीने काल आपलं पोट भरलं होतं आणि आज चप्पल तुटकी आहे पण त्याच चपलीने काल आपल्याला खूप मोठा आधार दिला होता, त्याच्यामुळे आपण चालत होतो. म्हणून तर मैत्रिणींनो एक सांगू का, आपण त्या व्यक्तीला कधीच विसरायचं नाही ज्या व्यक्तीने आपल्याला वेळेवर आधार दिलेला असतो, वेळेवर साथ दिलेली असते. तर हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सगळ्या मैत्रिणी? तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. I hope सगळ्या छान मस्त मजेत असाल. आणि आज आहे ना हे दोन दिवसाचा ब्लॉग दाखवते तुम्हाला. हा अली आठव्या अष्टमीचा आहे, सॉरी सप्तमीचा आहे. ज्या दिवशी चिवचं आहे ना गरब्याचा डान्स होता, तर संध्याकाळचा हा ब्लॉग आहे आणि तयारी चालू आहे, कारण तिचा गरबा आणि bhondla हा करणार होते त्याच्यामुळे. आणि प्रत्येक स्कूलमध्ये असतंच, तुम्हाला माहिती आहे. तर तिच्यासाठी साडी ना ही ऑनलाईन मी मागवलेली होती, याची मी तुम्हाला सेपरेट लिंक आणि व्हिडिओ मी करून दाखवेल. तर खूप छान साडी आहे, पण याचा काही ब्लाऊज काही शिवून नाही झाला. आणि जे वरचा जो ड्रेस आहे ना, हाफ दिसतोय तुम्हाला, तो तो एका घागऱ्यावरचा टॉप आहे, पण त्या झालरमुळे ना ती साडी काही एवढी व्यवस्थित छान दिसत नाही, बसत नव्हती. त्याच्यामुळे मग तिला मी घागराच जो वेअर करायला लावला होता. आणि कानातलं म्हणत होती की माझं एक छोटंसं सोन्यातलं कानातलं काढ आणि मला ते मोठं घालायचं आहे म्हणून, पण ते शक्यच नव्हतं, कारण ते कानातलं जे आहे ना तो पीळ बसवलेला होता त्यांनी. त्याच्यामुळे तिला म्हणलं राहू दे, अजून छोटी आहेस तू, मग तू मोठी झाली का तुला सगळं काही माझंच तुला देणार आहे. आणि खूप छान दिसत होती बघा ही साडी तिला नेसल्यावर. तर त्याच्यावर ब्लाऊज घातल्यावर तर खूपच मस्त दिसेल आणि खूपच लाडाला आली होती, त्याच्यामुळे ती अशी वाकडे तिकडे चेहरे करत होती. तुम्हाला तर माहितीच आहे, मुलं अशी लाडाला आली काही असं करतात आणि खूप क्यूट दिसतात. तिचं हे असं आहे. आणि हे बघा खूप छान अशी साडी वाटते. हॅलो हॅलो मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. आता आजचा सकाळची सकाळचा दिवस आहे. काल रात्रीचं तुम्हाला तर दाखवलंच मी, आणि आता हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे बरं का. तर आता वाजलेत साडेनऊ. थांबा तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने, नाही तर तुम्हाला खोटं वाटेल. आणि इथे आमची चिव अजून अंथरुणातच आहे, आहे की नाही. आज दांड्या घेणार आहेत, तर आज घेणार आहेत दांड्या. तिच्या इथं bhondla आहे आज स्कूलमध्ये. आणि हां bhondla असतो,
बॉम्बला बोंबला
बोंबला नाही ग, bhondla bhondla आहे आज तिच्या स्कूलमध्ये. तर <laughs> अगं
मग बोंबला कशाला?
bhondla आहे स्कूलमध्ये, तर कालच मेसेज आला होता आणि मेसेज म्हणजे पहिलं मोबाईलमध्ये ब्लॉग आणि एडिटिंगच्या आधी अगोदर पहिल्यांदा मुलांचं मेसेज बघावा लागतो की काय मेसेज आला आहे, कोणता अभ्यास आला आहे, काय अजून वेगळं नोटीस आलेलं आहे, अजून काही सेलिब्रेशन आले आहे, चैतन्यासाठी सुद्धा पण आलेले आहे. आणि अजून एक म्हणजे त्यांना हे काढायला लावले आता दिवाळी स दिवाळीसाठी नाही का काही लँटर्न मेकिंग सांगितलं आहे चिवला. आणि चैतन्याला आहे ना हे काय म्हणतात त्याला ग्रीटिंग कार्ड मेकिंग सांगितलं. तर म्हणजे चालूच असतं काही ना काहीतरी स्कूलमध्ये, तुम्हाला तर माहितीच आहे इंग्लिश मिडियमचं स्कूल म्हणजे ते चालूच असतं प्रत्येक याच्यामध्ये. आणि यावेळेस काय चिवला डान्समध्ये तर काय मी भाग नाही घेऊन दिला, कारण खूप खूप फी सांगितली त्यांनी, म्हणजे जवळजवळ साडेसातशे रुपये सांगितले आणि चैतन्याला सांगितले साडेआठशे रुपये, म्हणजे जवळजवळ हजारच्या घरामध्ये एवढं काय परवडत नाही. परवडत नसण्यापेक्षा नाही का आपण मुलांक मुलांचे हौसच बघत असतो, तसंही करून आपले पॅरे पॅरेंट आपण देतच असतो, पण त्याच्यामध्ये पण काहीतरी बेनिफिट झालं पाहिजे. कारण डान्स वगैरे घेतात आणि मग नंतर जेव्हा डान्स गॅदरिंगची वेळ येते ना त्या दिवशी मग आपण आपल्या पैशाने घेऊन जायचं. परत दुसरं म्हणजे तिथे खायला पण काय देत नाही ते ना, बिस्किट्स वगैरे काय असं काही वेगळं काहीच नसतं, स्नॅक वगैरे ते सुद्धा आपणच त्यांना मॅनेज करून द्यायचं. आणि तिसरं म्हणजे येताना पण आपण त्यांना घेऊन यायचं, म्हणजे ह्या गोष्टी सगळ्या मॅनेज करायच्या. आणि ड्रेफरी जी असते मे मोस्ट ऑफ the सगळ्यात महत्त्वाचं हे म्हणजे ड्रेफरी जी असते ना ती ड्रेफरी त्यांच्याकडून आहे, पण ती ड्रेफरी परत त्यांना रिटर्न करायची. म्हणजे तुम्ही साडेसातशे रुपये भरायचे, मग त्याच्यामध्ये तुम्हाला बेनिफिट काय मिळणार आहे, काहीच नाही. मग त्याच्या म्हणून चिवला पण नाही सांगितलं आणि चैतन्य तर त्याला तर डान्सचं जास्त आवड नाही आहे, चिवला आहे पण तिला म्हणलं आपण बघू मीटिंगमध्ये आम्ही सगळेजण पॅरेंट जरा विषय काढणार आहे आणि मग बघूयात मग आपण नाही का, नंतर त्यांनी जर कमी केली फी तर मग नेक्स्ट इयरला तर मग तुला त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करता येईल. आणि <clears throat> आज आहे bhondla, तर मग तिचं दोन वर्षापूर्वीचं एक घागरा आहे, तर दांडियाचं काही तिच्याकडं हे नाही, एका दिवसासाठी कशाला आपण एवढे पाचशे सहाशे रुपये सातशे रुपये घालवायचे. म्हणजे मी तर ह्या ह्या गोष्टीचा मेन मेन ह्या गोष्टीचा विचार करते, बाकी जे काही गोष्टी जिथं घालवायचे तिथं पैसे जातातच, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि कसं असतं तर ओढणी आहे माझ्याकडं, नेट आहे एक, म्हणजे गोल्डन नेट आहे. मी मागे ड्रेस पण शिवायची, आता सध्या सगळं बंद केलं, ब्लाऊज पण शिवायची, ड्रेस पण शिवायचे, आता सगळंच बंद केलं होतं कारण चिव पण छोटी होती आणि कसं असतं माहिती नाही, ॲज अ hommaker म्हणजे सगळ्या घरामध्येच वेळ जातो, त्याच्यामुळे मग बाकीच्या गोष्टी काहीच करता येत नाही. तर आता मी ते पण चालू करणार आहे, तुमच्याशी शेअर करेन हळूहळू. आणि माझ्याकडे जे नेट आहे ना गोल्डन नेट घागऱ्याचं, तर ते नेट सापडले आणि त्याची ओढणी करून देणार आहे तिला मी, त्याच्यातला थोडासा तुकडा काढलेला आहे तर ती ओढणी करून देते आणि त्याला थोडीशी लेस लावून देते. लेस भरपूर आहेत माझ्याकडे, पण असे सगळे तुकडे तुकडे आहेत, असे पूर्ण लेसच नाही आहे. आणि एक लेस आहे अशी जी रंगीतमध्ये असते ती, पण ती तिला त्याला सूट नाही होणार.
म्हणून म्हटलं की मग ती लेस लावून देते दोन्ही साईडला आणि तिला ती ओढणी करून देते. तर चला तुम्हाला डायरेक्ट तिचं रेडी लुकच तुम्हाला दाखवून. आता मेकअप वगैरे करताना काही दाखवणार नाही कारण खूप वेळ होईल. तिचे साडे अकरा वाजताच बस येते, आत्ताच साडेनऊ वाजले, अजून माझी आंघोळ व्हायची आहे. आणि सकाळी कसं उठून डबा वगैरे केला, टिफिन वगैरे केलेला आहे, कारण लवकरच उठायला लागतं, साडेपाच पावणे सहापर्यंत तरी उठावं लागतं. तिच्या पप्पांना आज सुट्टीच आहे, त्याच्यामुळं पावणे सहाला उठले मी, नाहीतर मग साडेपाचलाच उठावं लागतं आणि मग लगेच टिफिन करावा घ्या करायला घ्यावा लागतो. आणि नंतर आता पटकन आंघोळ वगैरे करून घेते, तिचं आवरते, कारण तिचा आवरायला जवळजवळ अर्धा पाऊण तास जाईल आणि तिचा घागऱ्याला पण प्रेस करायचं आहे. तर चला मग मी तुम्हाला दाखवते डायरेक्ट मशीनवर. आता जरा कटिंग करायला घेते तिचं ते ओढणी आणि त्याला लेस लावून घेते. ओके चल. तर अजून एक राहिलं तुमच्याशी बोलायचं आणि ते म्हणजे तिच्या दांड्या. तर दांड्या आहेत तिच्या जुन्या, तर त्या आता बघते तिच्या कप्प्यामध्ये, कारण तिच्या जे खेळण्याचा कप्पा आहे ना तो आता मला सगळा काढावा लागणार आहे आणि सगळा काढून मग त्या दांड्या मला शोधावं लागणार आहे आणि तो कप्पा तसाच ठेवून तिला सोडून आल्यावर मला तो रिटर्न पुन्हा व्यवस्थित करावा लागणार आहे, कारण तेवढा वेळ नाही आहे कप्पा वगैरे सगळा व्यवस्थित ठेवायला. त्याच्यामुळे त्या जे तिचे खेळणे आहेत ना त्या खेळण्यांच्या सगळ्यात बॅक साईडला ठेवलेत बहुतेक त्या दांड्या, आणि त्याची लेस पण निघली. आता ते लेस पण थोडीशी चिटकवायची. काल रात्री मला जमलंच नाही करायला, खूप लेट झालं होतं त्याच्यामुळे. आणि कारण अभ्यास पण चालला होता मुलांचा, तुम्हाला तर माहितीच आहे, सगळं काही एकटीनं बघायचं म्हणजे खूपच अवघड होतं. तर चला मग. तर इथे तिच्या आहे ना दांड्या ज्या आहेत ना त्या मला शोधायच्या होत्या तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आणि हा तिचा जो कप्पा आहे ना तो पूर्ण खेळण्यांचा आहे, जो चैतन्याचा होता तो आता तिचा झालेला आहे. आणि हे बघा इथे जवळच मला दांड्या सापडल्या पण, कारण मी अगोदरच व्यवस्थित अशा ठेवल्या होत्या, तुम्हाला माहितीच आहे. हे कप्पे वगैरे सगळे आपण व्यवस्थित ठेवले का आपल्याला पटकन सापडतं, पण हे मुलं सगळं मेस करतात. आणि इथे लगेच तिने त्या दांड्या घेतल्या, फक्त त्या दांड्यांची जी लेस आहे ना ती निघाली होती, तर ते ग्लूने चिटकवलं ना की ते व्यवस्थित होणार होतं. आणि छान असं तिला तर खूपच कंटाळा आला होता, पण ती दाखवत होती, जास्तच लाडाला आली होती <laughs> त्याच्यामुळे. तुम्ही बघू शकता मस्त अशा दांड्या आहेत ना त्या छान आहेत, हलक्या फुलक्या आहेत मुलांसाठी. आणि फक्त चाळीस रुपयाला घेतल्या होत्या दुकानामधून, काय ऑनलाईन वगैरे काय अशी खरेदी केली नव्हती. आणि इथे माझं अस्तर होतं, जे मी ड्रेस वगैरे शिवत होते अगोदर, तर त्याचं थोडंसं अस्तर होतं घागऱ्याचं, तर त्या अस्तरचं आहे ना मला त्या जो जो तिला घागरा घालणार होते ना, जे झबलं पोलकं घातलं होतं, तर त्याच्यावर मला लेस लावायची होती. आणि तिला म्हटलं छोटीशी ओढणी देते तुला करून, तर त्यासाठी माझा एवढा आटापिटा चालला होता. रात्री जेवण वगैरे झालं होतं, रात्री साडे दहा पावणे अकरा वाजले होते, तर एवढा हा आटापिटा मी करत होते. आणि ही लेस जी होती माझ्याकडे, लेस भरपूर आहेत माझ्याकडे, तशा त्या मी अशा खूप अशा यूज वगैरे करून घेते मस्त असं.
तर ती ओढणीसुद्धा ही नेट आहे ना थोडीशी दुमडून घेतली आतल्या साईडनी, म्हणजे तिला खूप पण लॉंग नको वाटायला. आणि ही लेस वगैरे लावून घेतली पटकन अशी. आणि आता हळूहळू मी आहे ना ब्लाऊज वगैरे पण शिवायला घेणार आहे, कारण माझे खूप असे ब्लाऊज पडलेत शिवायचे आणि माझे बाहेर जवळजवळ चार ब्लाऊज खराब केलेत लेडीजनी, म्हणजे टेलर लोकांनी. म्हणजे मला नवल वाटतं की एवढे असे ब्लाऊज शिवतात आणि ब्लाऊज खराब करतात, ते कसं काय मला तेच कळत नाही. त्याच्यामुळे मला काही ब्लाऊज बाहेर टाकलेलं धार्जन नाहीच आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी ओढणी आहे ना जी ती छान अशी तयार केली ॲक्च्युली तिच्यासाठी मस्त. तर तिला ही आता वेअर करणार आहे, म्हणजे असा घागरा टाईप छान वाटेल तिला.
ट्रायपॉड तुटला शूट करायच्या वेळेस, गेला तुटून, आहे का नाही दिसत बावळट, आंघोळ केली, तुटून गेला पूर्णच.
मी दिसते ना बावळट.
हा सगळा पसारा
तर इथे सगळं काही तिचा मेकअप वगैरे करून तिला आहे ना पाठवलं, पण एवढी ओढणी वगैरे एवढी मी मेहनत घा मेहनत घेऊन केलेलं नाही का, तिने नेमकी ओढणी घे नेलीच नव्हती.
हे सगळं मेकअप
शेवटी जे करायचं ते केलंच, तिचा मूडच ऑफ झाला होता. आणि हा सगळा मेकअप वगैरे करून हा सगळा पसारा तशाच्या तसा पडला होता. आणि तिला तर मेकअप वगैरे आवडतोच, हे दागिने वगैरे पण तसेच लग्नातलेच आहे.
ओढणी काय तिने नेली नाही, ह्याला आहे का ओढणी अजिबात तिने नेली नाही. काय पोरगी आहे बाबा. चिक्की पण द्यायची राहिली, खूप खूप घाई झाली, खूप लवकर बस येते तिची. मुळं काय ना एवढं आवरून पटपट आवरून सुद्धा थोडंसं राहिलंच, गळ्यातलं पण द्यायचं राहिलं तिला घालायचं, आणि चिक्की पण द्यायची राहिली. चाललंय बाबा, गळ्यातलं राहिलं होतं घालायचं सगळं. बघू आता इकडं असा छानपैकी मेकअप केला होता <laughs> आता.
आणि तिला संध्याकाळी घेऊन आले, तिला म्हटलं जरा फोटो वगैरे काढू, व्हिडिओ काढू, आपण काय दाखवलेला नाही आहे तुझा आवरलेला व्हिडिओ. तर ती काही मूडमध्ये नव्हतीच. आणि इथे तिची वेणी पण मी अशी छान अशी घातली होती, फक्त दोन्ही साईडने दोन छोट्याशा वेण्या घातल्या आणि क्लिप लावून फक्त एक असं ब्रोच घातला होता. तर इथे चाललेत दोघांची मस्ती आपली. तर चला या मस्तीसोबत आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण छानशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So take care and bye friends.